Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
One, two, three, start. जोरात श्वास घ्या.
नवापूर येथील आदर्श प्राथमिक विद्यालय येथे शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण शून्य पॉईंट दोन दुसऱ्या टप्प्यात सुरुवात. नवीन शिक्षण धोरण अंतर्गत विद्यार्थी केंद्रित शिक्षणाला अनुसरून विविध विषयांवर चार टप्प्यात होणार प्रशिक्षण. पहिल्या टप्प्यात दिनांक नवापूर तालुक्यातील एकोणवीस केंद्रातील तीनशे बासष्ट शिक्षकांनी शिक्षक क्षमता वृद्धी प्रशिक्षण घेतले असून दुसऱ्या टप्प्यामध्ये दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नवापूर तालुक्यातील एकोणवीस केंद्रातील चारशे पंचावन्न शिक्षण प्रशिक्षण घेत आहे. सदर प्रशिक्षणात राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार तेवीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा S Q A A F, प्रस्तावना व संरचना, क्षमता आधारित अध्ययन अध्यापन प्रक्रिया, विचार प्रवर्तक प्रश्न गटकार्य इत्यादी विषयावर प्रशिक्षण सुरू आहे. सदर प्रशिक्षण हे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट प्राचार्य बेलन मॅडम, वरिष्ठ अधिव्याख्याता महाजन सर, बडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणासाठी गट शिक्षणाधिकारी आर बी चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी आर आर देसले, रेखा पवार, तालुका समन्वयक तथा शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते यांनी यशस्वीरित्या नियोजन केले आहे. प्रशिक्षणादरम्यान भेटीसाठी प्राथमिक शिक्षणाधिकारी वंदना वळवी, माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे यांनी सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षक शिक्षिका यांना मार्गदर्शन केले, शुभेच्छा दिल्या. गट शिक्षणाधिकारी रमेश चौरे, शिक्षण विस्तार अधिकारी किशोर रायते, रमेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षणार्थी यांना लेखन साहित्य पुरविण्यात आले. तसेच प्रशिक्षणार्थी यांना दोन वेळा चहा व जेवणाची व्यवस्था करण्यात आली. प्रशिक्षणात नवीन शैक्षणिक धोरण, राज्य अभ्यासक्रम आराखडा, पायाभूत व शालेय शिक्षण स्तर, शाळा गुणवत्ता आणि आश्वासन आराखडा, S Q A A F, क्षमता आधारित अध्यापन व मूल्यांकन कार्यनीती, स्तरनिहाय समग्र प्रगतीपत्रक या विषयांवर प्रशिक्षणार्थी शिक्षकांना प्रात्यक्षिकांसह सखोल मार्गदर्शन करण्यात येत आहे. आगामी काळात राष्ट्रीय पातळीवर शिक्षणात होऊ घातलेल्या महत्त्वपूर्ण बदलांना कसे आत्मसात करावे याचे अभ्यासू सुलभांकडून मार्गदर्शन करण्यात येत आहे. सदर प्रशिक्षणासाठी सुलभक म्हणून गोविंद वाडिले, सुनील सरवदे, चंदन जाधव, विवेक वाडिले, प्रवीण ठिगडे, गंगाराम झांजरे, गुणवंत गायकवाड, तुषार पवार, बाजीराव शिंदे, अमोल कांबळे, दिलीप गावित, गोरख मराठे, ज्ञानेश्वर पुराणिक सर, सचिन तांबोळी सर, मनोहर मेथी सर यांच्यासह एकूण सव्वीस सुलभ प्रशिक्षण देण्याचे काम करीत आहे. प्रशिक्षण अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने सुरू आहे.
तुम्ही तुमचं निरीक्षण करायचं, बरोबर करताय का तुम्ही? करताय बरोबर?
काय वैशिष्ट्य येतं? वैशिष्ट्य म्हणजे या शिक्षण धोरणामध्ये बदल काय झाले आहेत, पूर्वीचे शिक्षण धोरण आणि या ठिकाणी आपल्याला तुलना करायची. जे पूर्वीचे शिक्षण धोरण हे एकोणीसशे शहाऐंशी आलं होतं, तर ह्या धोरणामध्ये काय होतं, जास्तीत जास्त आकारिक आणि संकलित वरती भर होतं. वर्षभर अभ्यास करायचा आणि तो अभ्यास झाल्याच्या नंतर लेखी परीक्षेद्वारे आपण काय करायचो, त्याचं मूल्यमापन करायचो. पण नवीन शिक्षण धोरणामध्ये काय झालेलं आहे, मूल्यमापन हा घटक बदललेला आहे आणि त्या जागी काय झालेलं आहे, मूल्यांकन हा घटक आलेला आहे. आता या ठिकाणी काय होणार आहे, विद्यार्थ्याचं थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये मूल्यांकन होणार आहे. थ्री सिक्स्टी डिग्री म्हणजे काय, तर बहु आयामी, त्याचा भावात्मक विकास, सामाजिक विकास, नैतिक विकास, क्रियात्मक विकास, सर्व क्षेत्राचा विकास कशा स्वरूपामध्ये झाला आहे याचं थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये मूल्यांकन होणार आहे. हे पण.
धोरण दोन हजार वीसनुसार जे काही नवीन नवीन अभ्यासक्रमाचे बदल असतील किंवा शिक्षकांच्या क्षमतांविषयी असेल, शिक्षकांच्या क्षमतावृद्धी होऊन एक दर्जेदार आणि एक चांगलं शिक्षण मुलांना मिळावं यासाठी जे एक प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. हे पाच दिवसीय प्रशिक्षण आहे. त्याच्यामध्ये सर्व शिक्षकांच्या ज्या मूलभूत क्षमता आहेत त्या क्षमतांची वृद्धी देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना अनुभव देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे.